बातमी नंदुरबारमधून. नंदुरबारमधील दापूर धबधब्यावर पाण्याचा प्रवाह वाढल्याने तरुण अडकून पडले होते. मात्र काही तरुणांनी प्रसंगावधान राखत बचाव कार्यामुळे या तरुणांचे प्राण वाचवले. हे तरुण विसरवाडी दापूर धबधब्याच्या परिसरामध्ये फिरायला गेले होते आणि त्याच ठिकाणी ते या पाण्यामध्ये अडकून पडले होते. नाशिकच्या गोदावरी नदीपात्रामध्ये पूर परिस्थिती कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी आलंय. त्याचप्रमाणे गंगापूर धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गंगापूर धरणातून सध्या 6000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातील धरणांमधून आतापर्यंत जवळपास 20 TMC पाणी जायकवाडीकडे रवाना झालंय. सततच्या पावसामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये 24 पैकी 7 धरणं 100% भरली आहेत. भंडाऱ्यातल्या गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पावसामुळे विसर्ग वाढवलाय. धरणाचे सर्व 33 दरवाजे 1.5 मीटरनं उघडण्यात आल्यात. यातून 3 लाख क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. पावसाचा जोर असाच राहिला तर विसर्ग वाढवला जाऊ शकतो. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या रंधा धबधब्याचं सौंदर्य पर्यटकांना खुणावतोय. अकोले तालुक्यामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. शेकडो धबधबे प्रवाहित झाल्याचं पाहायला मिळत आहे. रंधा धबधबा हा पर्यटकांचं लक्ष वेधून घेत असताना पाहायला मिळत आहे. धबधबा धोकादायक असल्यानं पर्यटकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.